खेड नगर परिषदेच्या निवडणुका आता अंतिम टप्प्यात आलेल्या आहेत. खरं तर नगराध्यक्षपदाच्या उमेदवार असलेल्या वैभवी खेडेकर आपल्यासोबत आहेत, परंतु त्यांनी महायुतीसाठी त्या पदापासून माघार घेतली आणि आता ते नगरसेवक या पदावरती निवडणूक लढवत आहेत. वहिनी, मला काय सांगाल, कशा पद्धतीचा विकास तुम्ही या शहराचा करणार आहात?
तुम्ही म्हणालात की मी नगराध्यक्षपदासाठी उमेदवार म्हणून त्यावेळेला चर्चेत होते, खरं आहे. म्हणजे गेल्या 15 वर्षात म्हणजे 3 टर्म आपल्या इथे त्यावेळची मनसे आणि म्हणजे वैभवजींच्या नेतृत्वाखाली इथे आपण सत्ता आणली होती खेड नगरपालिकेमध्ये. त्यानंतर ज्यावेळेला म्हणजे आता त्यांनी BJPमध्ये, भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे, त्यानंतर साहजिकच प्रत्येक जणाला म्हणजे प्रत्येक पक्ष प्रयत्न करत असतो की आपल्या पक्षाचं कशा प्रकारे नेतृत्व येईल किंवा नगराध्यक्ष बसेल. त्याप्रमाणे माझं नाव पहिलं चर्चेत होतं, परंतु आता झालेली जी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांची युती झाली आणि त्यामुळे जे पक्षाने आदेश दिलेले आहेत त्या आदेशानुसार मी त्यावेळेला माझा म्हणजे मी आजही माधवी बुटाला यांचा प्रचार मी म्हणजे पुढे येऊन करते. विकास म्हणाल तर जसं मी परवा देखील म्हटलं होतं की केवळ आता म्हणजे रस्ते, पाणी इथपर्यंत न थांबता आपल्याला डेव्हलपमेंट अजून कशा प्रकारे होईल यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. आता तर खेडमध्ये नवीन पाणी, नळपाणी योजनेचं काम सुरू आहे. रस्त्यांची मंजुरी देखील, रस्ते मंजूर देखील झालेले आहेत, त्यामुळे ते लवकरच, कोकण म्हटलं की पाऊस भरपूर असतो, पण आता ते काम लवकरच सुरू होईल. त्यानंतर आपण एक जाहीरनामा देखील काढलेला आहे. त्या जाहीरनाम्यामध्ये आपण बघितलेलं आहे की व्यायामशाळा असेल किंवा अभ्यासिका असतील, नवीन गार्डन असतील किंवा आपलं नवीन आपलं हॉस्पिटल होतं आहे. त्यामुळे खेडचा विकास मोठ्या प्रमाणात युतीमध्ये लढत असल्याकारणाने योगेशदादा कदम असतील, माननीय आमदार मंत्री योगेशदादा कदम असतील किंवा भारतीय जनता पार्टीची जशी सत्ता जी आहे युतीची ही महाराष्ट्रामध्ये सुद्धा आहे, राज्यामध्ये, त्यामुळे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि आपले रवींद्रजी चव्हाण यांच्यामार्फत देखील मोठ्या आपल्याला निधी उपलब्ध होऊ शकतो. त्यामुळे खेडचा विकास नक्की मोठ्या प्रमाणात होणार आहे.
तुम्ही स्वतः शिक्षिका म्हणून पेशेवर होतात, तर शिक्षिका म्हणून एक तुम्ही जनतेला काय आवाहन कराल?
मी एक शिक्षिका आहे आणि गेली 18 वर्ष शिक्षक म्हणजे यामध्ये नोकरी करते. जसं मी तुम्हाला म्हटलं की शिक्षक म्हटला की एक समाजामध्ये प्रबोधनाचं काम करतं आणि नक्कीच मी एक शिक्षक असताना याच्यामध्ये पडले राजकारणामध्ये, आता म्हणजे वैभवजींच्या बरोबर काम करत होते आणि आता प्रत्यक्षरित्या हे काम करते. त्यामुळे नक्की मला वाटतं की जसं मी विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्ता वाढावी यासाठी आपण जसं प्रयत्न करतो, तसंच समाजामध्ये प्रगती व्हावी, समाजाची गुणवत्ता वाढावी किंवा आपल्या शहराची गुणवत्ता वाढावी यासाठी मी नक्की प्रयत्न करेन.
आणखीन मला सांगा, महिलांसाठी तुम्ही विशेष काय प्रयत्न करणार आहात का?
महिलांसाठी आपल्या म्हणजे जसं आपल्या त्या पुरुषांसाठी व्यायामशाळा आहे, महिलांसाठी सुद्धा नगरपालिकेची एखादी व्यायामशाळा असावी, ज्यामध्ये मग योगा सेंटर असेल किंवा योगा सेंटर किंवा व्यायामशाळा वगैरे आपल्यात असेल, जेणेकरून महिला त्याचा लाभ घेतील आणि जसं की आर्थिकदृष्ट्या त्या सक्षम होतील यासाठी प्रयत्न करू. केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या अनेक योजना आहेत, त्या महिलांपर्यंत जाणं गरजेचं आहे. त्या कशा प्रकारे जातील, त्यांच्या त्या प्रशिक्षणं दिली जातील, यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करू.
नक्कीच. खरं तर वैभवी खेडेकर या या प्रभागातून विजयी झाल्याचंच आता सध्या बोललं जात आहे आणि आता त्यांचे विजन देखील आपण पाहिलेलं आहे की कशा प्रकारे त्या खेड शहराचा विकास करणार आहेत हे देखील त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे त्यांचा विजय आता निश्चित मानला जातो आहे. MAX MARATHI साठी जितेश कोळी, खेड, रत्नागिरी.